Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी कवडासर येथे आदिवासी दिन साजरा, सांस्कृतिक कार्यक्रमांनी रंगत. नऊ ऑगस्ट रोजी आदिवासी दिन मोठ्या उत्साहात व सांस्कृतिक जल्लोषात कवडासर येथे साजरा करण्यात आला. सकाळी ग्रामपंचायत कार्यालयात आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. ग्रामपंचायत सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने या पूजन सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी आदिवासी समाजाच्या इतिहासातील शौर्यगाथा, त्यांच्या हक्कांसाठी झालेल्या संघर्षाची माहिती देण्यात आली. यानंतर जिल्हा परिषद शाळा कवडासर येथे विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक आदिवासी वेशभूषेत हजेरी लावून सांस्कृतिक वातावरण निर्माण केले. शाळेच्या प्रांगणात रांगोळी स्पर्धा घेण्यात आली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी आदिवासी कला, संस्कृती व पर्यावरणाशी संबंधित सुंदर अशा रांगोळ्या काढून उपस्थितांची मने जिंकलीत. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमांचा जल्लोष सुरू झाला. आदिवासी लोकनृत्य, गीत, भाषण, नाटिका यामधून विद्यार्थ्यांनी आदिवासी परंपरा, सण उत्सव आणि सामाजिक एकतेचा संदेश प्रभावीपणे मांडला. शिक्षकांनी याप्रसंगी विद्यार्थ्यांना आदिवासी समाजाचा इतिहास, स्वातंत्र्य लढ्यातील योगदान, शिक्षणाचे महत्त्व आणि संस्कृतीचे संवर्धन याबाबत मार्गदर्शन केले. ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समितीच्या संयुक्त विद्यमाने झालेला हा उपक्रम ग्रामस्थांसाठी प्रेरणादायी ठरला. शेवटी आभार प्रदर्शन व गोडधोड वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. हा दिवस ग्रामस्थांच्या स्मरणात दीर्घकाळ राहील असा सर्वांचाच अनुभव होता. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, दिंडोरी कवडासर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.